जर मी तुम्हाला सांगितलं की भारतात एक असं मंदिर आहे जिथे वारा एका दिशेने वाहतो पण झेंडा उलट दिशेने फडफडतो, एक टनचं चक्र तुम्ही कुठूनही पाहिलं तरी तुमच्याकडेच पाहत असल्यास भासत, हजारो लोक आले तरी अन्न कधीच कमी पडत नाही आणि सर्वात धक्कादायक, देवाचं धडकणारं हृदय आजही जपून ठेवलं आहे, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचं रहस्य ऐकल्यावर तुम्हालाही प्रश्न पडेल, हे विज्ञान आहे की काहीतरी याहून मोठं? चला तर मग Jagannath Puri मंदिराची रहस्य उलगडूया. सर्वात पहिलं आणि सर्वात प्रसिद्ध रहस्य, पुरी मंदिराच्या शिखरावर जो झेंडा आहे तो नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडफडतो. विज्ञान सांगतं की झेंडा नेहमी वाऱ्याच्या दिशेने उडायला हवा, पण इथे समुद्राकडून वारा येतो आणि झेंडा जमिनीकडे फडफडतो. इतकंच नाही, हा झेंडा दररोज माणूस मंदिरावर चढून बदलतो आणि जर एकही दिवस बदलला गेला नाही तर मंदिर अठरा वर्षांसाठी बंद केलं जातं असं मानलं जातं. प्रश्न हा नाही की झेंडा उलटा का फडफडतो, प्रश्न हा आहे आजपर्यंत याचं उत्तर कोणी दिलंच का नाही. आता पाहूया मंदिरावरचं नीलचक्र, ज्याचं वजन जवळपास एक टन आहे. त्याची उंची सुमारे वीस फूट आहे आणि त्याची बनावट अष्टधातूची आहे. पण खरी जादू तर समोर आहे. तुम्ही पुरी शहरात कोणत्याही कोपऱ्यात उभे राहा, नीलचक्राकडे पाहिलं तर तुम्हाला असं वाटेल की ते थेट तुमच्याकडेच पाहतंय. आजच्या थ्री डी टेक्नॉलॉजीत हे शक्य आहे, पण आठशे वर्षांपूर्वी तेव्हा ना ड्रोन होते, ना क्रेन्स, ना सीएडी डिझाईन. मग हे शक्य कसं झालं? आता येतो जगातील सर्वात मोठा किचन मिराकल. इथे रोज हजारो भाविकांसाठी स्वयंपाक होतो, पण पद्धत ऐकून तुम्ही चकित व्हाल. एकावर एक सात मातीची भांडी लाकडाच्या चुलीवर ठेवली जातात आणि हे काम करासाठी तब्बल पाचशे पेक्षा जास्त आचारी एकत्र येतात. तुम्हाला काय वाटते, एकावर एक सात मातीची भांडे ठेवल्यावर सर्वात खालचे भांडेमधील अन्न किती जास्त प्रमाणात शिजत असेल आणि सर्वात आधी शिजत असेल? पण थांबा, इथे सर्व उलट आहे. इथे सर्वात आधी सर्वात वरच्या भांड्यातील अन्न शिजते. आणखी एक चमत्कार, हजारो लोक आले तरी अन्न कमी पडत नाही, कमी लोक आले तरी अन्न वाया जात नाही. जणू काही कोणीतरी आधीच मोजमाप करून ठेवलं आहे. हे रहस्य थोडं भयानक आहे आणि खूप मिस्टीरियस. दर बारा वर्षांनी देवांच्या मूर्ती बदलल्या जातात नवकलेवर. त्या दिवशी पूर्ण शहराची वीज बंद केली जाते. मंदिराच्या गडद अंधारात मुख्य पुजारी डोळ्यांना पट्टी बांधतात. ते जुन्या मूर्तीतून ब्रह्मपदार्थ काढतात आणि नवीन मूर्तीत ठेवतात. पुजाऱ्यांचं म्हणणं आहे, ती वस्तू हातात धडकल्यासारखी वाटते, जणू काही जिवंत हृदय त्यांच्या हातात असते. असं मानलं जातं की हे साक्षात भगवान श्रीकृष्णाचं हृदय आहे. आणि आता शेवटचं रहस्य, तुम्ही दिवसभर निरीक्षण करा. Jagannath Puri मंदिराच्या मुख्य घुमटाची सावली कधीच जमिनीवर दिसत नाही.
सूर्य कुठेही असो, सावली नाही. आणखी एक गोष्ट लक्षात आली का? इतक्या उंच मंदिरावर पक्षी कधीच मंदिरावर बसत नाहीत, वरून उडतही नाहीत. जणू काही ते क्षेत्र नो फ्लाय झोन आहे. मित्रांनो, Jagannath Puri हे फक्त मंदिर नाही, ते आहे आस्थेचा, विज्ञानाचा आणि रहस्यांचा संगम. काही गोष्टी विज्ञान समजावू शकतं, पण काही गोष्टी फक्त विश्वासासाठी असतात. तुमचं काय मत आहे? हे सगळं योगायोग आहे की काहीतरी अद्भुत शक्ती? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच रहस्यमय स्टोरी पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.